3 जानेवारी हा दिवस स्त्री शिक्षणाची जननी, प्रथम महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंतीनिमित्त जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने बुधवार पेठ येथील जीएम कार्यालय येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस जीएम संस्थेचे माजी उत्सव अध्यक्ष आप्पासाहेब बगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. तसेच मनपा शाळा क्रमांक 21मधील लहान मुलांना व मुलींना खाऊ म्हणून लाडू वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना जीएम संस्थेचे विश्वस्त पप्पू गायकवाड म्हणाले,
स्त्री शिक्षणाची जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. 3 जानेवारी हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस संपूर्ण भारतामध्ये बालिका दिवस व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले या भारतीय समाजव्यवस्थेचा एक थोर समाजसुधारिका, शिक्षकतज्ज्ञ, पहिला महिला शिक्षिका आहेत. क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले हे त्यांचे पती व सावित्रीबाई फुले यांनी मिळून 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथील भिडेवाड्यामध्ये महिलांसाठी, मुलींसाठी पहिली शाळा काढून महिलांना शिक्षणाची दारे खुली केली. अशा या थोर समाजसुधारिकेस मी जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो व तमाम भारतीयांना सावित्रीबाई फुले यांच्या 194व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.